मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, कोणत्या बँकेने सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात नवीन शाखा सुरू केली?
ये रहे आपके option.
A SBI, B Bank of Maharashtra, C Bank of Baroda, D ICICI. उत्तर आहे डी बँक ऑफ महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, मालविका बनसोड कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे?
ये रहे आपके option.
A badminton, B tennis, C कुस्ती, डी 100 मीटर धावणे. उत्तर आहे ए बॅडमिंटन. पुढचा प्रश्न, भारतात पहिल्यांदाच पिकलबॉल चॅम्पियनशिप स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे?
ये रहे आपके Option.
A Delhi, B Chennai, C Bangalore, D Mumbai. उत्तर आहे डी मुंबई. पुढचा प्रश्न, 2024चा शांतता नोबेल पुरस्कार कोणत्या संस्थेस मिळालेला आहे?
ये रहे आपके option.
A Central Civil Liberty, B Citizen Fundamental Right, C Ukraine Protect Citizen, D Nihon Hidankyo. उत्तर आहे डी निहॉन हिडांक्यो. पुढचा प्रश्न, 15व्या महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण झाले आहे?
ये रहे आपके option.
A Nana Patole, B Vijay Wadettiwar, C Haribhau Bagade, D Rahul Narvekar.
उत्तर आहे डी, राहुल नार्वेकर. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, उत्तर द्या. अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाड नाही आणि शहर आहे पण पाणी नाही? काय विचार करा, उत्तर कमेंट करायचं आहे. माहीत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.